श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सत्यनारायण पूजनाचे महत्त्व काय आहे? सत्यनारायण श्रावणात केला जातो, तर ते पूजन का केले जाते? तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन कसे करता किंवा करावे? सत्यनारायण पूजन का करावे हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे सत्यनारायण पूजन का करावे? तर सत्यनारायण काही काही जण 3, 5, 7, 11, 21, 51, 108 असे सत्यनारायण घालत असतात. तर हे पूजन आपण का करतो, तर ते आज आपण पाहणार आहोत. हे महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवा करत असतात आणि आपलं पालनपोषण ही ब्रह्मदेवच करत असतात. आपल्या मृत्यूपर्यंतची सगळी जबाबदारी म्हणजे जन्मल्यापासून मृत्यूपर्यंतची सर्व जबाबदारी ही ब्रह्मदेवांकडे असते, परंतु मृत्यूनंतरची जबाबदारी ही भगवान शंकरांची असते. तर आपला जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्याला जे अन्नधान्य लागते ते सर्वजण पुरावे म्हणून आपण सत्यनारायणामध्ये अन्नधान्याची पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये अन्नधान्य पुरत नाही किंवा अन्नाला चव येत नाही, महिनाभर जे पुरवणारे सामान असते ते अगोदरच संपते, पैसा न पुरणे, कर्ज होणे यासारखे अनेक उपाय म्हणजे या सर्वांसाठी एकच उपाय म्हणजे सत्यनारायणाचे पूजन. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी व घरात सुखशांती संपत्ती नांदण्यासाठी जर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणाचे पूजन करायचे आहे. पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करणे म्हणजे काय, तर आपल्या घरामधील जे धनधान्य असतं त्याचे पूजन केले जाते. पूर्वी लोक म्हणायचे की जे आपण बाहेरून आणतो ते आपल्याला पुरत नाही आणि घरातलं कधी सरत नाही. तर आपल्या घरात जे धनधान्य असतं त्याचे पूजन होते आणि आपलं पालनपोषणाची जी जबाबदारी असते ब्रह्मदेवावर, थोडक्यात म्हणजे सत्यनारायण हे ब्रह्मदेव आहेत आणि त्यांचे जर पालनपोषण आपल्याला अन्नधान्यापासून करत असतील तर ते पालनपोषण करण्यासाठी आपण धान्याची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि हे आपण पूजन केलेले धान्य जर खाल्ले तर आपले मन शांत होते, तृप्त होते, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात, आपलं शरीर एकदम शांत आणि उत्साही आनंदी होतं राहतं. म्हणून पौर्णिमेला विष्णू आणि लक्ष्मीला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर सत्यनारायणाचे पूजन करावे. हे पूजन सार्वजनिक किंवा घरच्या घरी आपण करू शकतो. दिंडोरी प्रणित सत्यनारायण हे कसे करावे?
हे मी तुम्हाला सांगणार आहे. या पूजनाचा प्रसाद म्हणजे जे आपण घरगुती पूजन करणार आहे त्या पूजनाचा प्रसाद आपल्या घरच्या घरीच खायचा आहे, बाहेरील कोणालाही द्यायचा नाही. कोणालाही म्हणजे कोणालाच नाही की आपल्या तुम्ही म्हणसाल की माझी खूप जवळची मैत्रीण आहे किंवा माझ्या जवळचे पाहुणे आहेत त्यांना मी देऊ शकते, तर नाही. आपल्या घरात जेवढे रोज लोक राहतात तेवढ्यांनीच तो प्रसाद खायचा आहे. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजनाचे महत्त्व काय आहे, जे की आपण बघा प्रत्येक माणूस सत्यनारायणाचे महत्त्व म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जे आपण सेवा करत असतो किंवा व्रतवैकल्य करत असतो त्याचे फळ आपल्याला दुपटीने मिळत असते. म्हणून श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजन करणे खूप फलदायी असते. जर आपल्याला ब्राह्मण काका भेटले, ब्राह्मणांकडून करून घ्यायचं असेल तरी आपण करून घेऊ शकतो किंवा आपण स्वतः घरगुती करायचं असेल तरी आपण करू शकतो. म्हणजे या नारळी पौर्णिमेला आपण पूजन करायचे आहे. मग तुम्ही किती सत्यनारायण घालायचे, प्रत्येक पौर्णिमेला घालायचा की एक घालायचा, 3 घालायचा, 5 घालायचे, 7 घालायचे किंवा 11 किंवा 21, 51 असे किती पूजन तुमचा पूजन करायचे आहे ते तुमचा तुम्ही संकल्प सोडून ते करू शकता. घरगुती सत्यनारायण कसे करावे, तर दिंडोरी प्रणित सत्यनारायण पूजनाची पुस्तिका आपल्याला आपल्या ज्या दिंडोरी प्रणित केंद्र असतं त्या स्टॉलवर मिळून जाते. ती पुस्तिका तुम्हाला भेटू शकते. ती पूजा कशी करायची, पूजाविधी मांडणी काय, अध्याय कोणते वाचायचे त्या पुस्तकात सर्व दिलेली आहे माहिती की पूजा कशी मांडायची, अध्याय कोणते वाचायचे हे सर्व त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. सर्वप्रथम पूजा मांडणी कशी करायची आहे ती मी तुम्हाला आता सांगते. एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर पांढरे किंवा पिवळे वस्त्र टाकून घ्यायचे आहे. त्या चौरंगाच्या चारी बाजूने आंब्याच्या ढाळ्या बांधायच्या आहेत. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याचे पूजन करायचे आहे. नंतर सत्यनारायण भगवानांचा जर फोटो असेल तुमच्याकडं तर त्याचे पूजन करायचे आहे. तो नसेल तर विष्णूंचा फोटो असेल तरी तो मांडला तरी किंवा त्याचे पूजन केले तरी चालेल. त्यानंतर त्या फोटोच्या समोर गव्हाची रास घालायची आहे. गव्हाच्या राशीवर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश मांडायचा आहे. कलशावर स्वास्तिक काढायचे आहे. हळदी कुंकाचे 5 बोटांनी बाजूने रेषा काढायच्या आहेत. ते खालच्या दिशेने वर येतील अशा रेषा काढायच्या आहेत. पाण्यात हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणे, फूल, दुर्वा हे सर्व टाकून घ्यायचे आहेत. त्या कलशावर विड्याची 5 पाने ठेवायचे आहेत व त्यानंतर त्याच्यावर तांदळाने भरलेले ताम्हण ठेवायचं आहे. त्या ताम्हणात आपल्याला बाळकृष्ण ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे शंख असेल तर तो पूजनात ठेवायचा आहे. घंटी ही ठेवायची आहे. कलशाच्या समोर 3 विडे ठेवायचे आहेत. विडे म्हणजे दोन पानं एकत्र, तो विडा, असे 3 विडे ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती सुपारी ठेवायची आहे. उजवीपासून पहिली सुपारी ही गणपती बाप्पांची असते, त्यानंतर मधली सुपारी ही कुलदेवतेची असते आणि डावीकडील सुपारी ही वरुण देवतेची असते. त्यानंतर आपण संकल्प सोडायचा आहे की मी किती सत्यनारायण करणार आहे आणि ते सांगायचं आहे आणि आपण संकल्प सोडायचा आहे. मी अखंड सेवा करीन असे म्हणायचे नाही, कारण की आपण संसारी माणसं आहे, आपल्याला कोणत्याही अडचणी येतात, आपल्याला बाहेर जावं लागतं, कधी कधी विटाळ येतं, कधी कधी सुतक येतं, त्यामुळं मी अखंड सेवा करीन असे म्हणायचे नाही. आपण मी फक्त सेवा करीन असं फक्त बोलायचं आहे, अखंड सेवा करीन असं म्हणायचं नाही. सत्यनारायण भगवानांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक सुपारी घ्यायची आहे गणपतींची, त्यांची पंचोपचारी पूजा करायची आहे. त्यामध्ये त्यांना 5 पळी पाणी घालायचं आहे. एका तामणात घ्यायचं सुपारी, त्याच्यावर 5 पळी पाणी घालायचं आहे. आणि तुम्ही जर गणपतीचा कोणताही मंत्र म्हणू शकता, तो म्हणून त्या सुपारीवर पंचोपचारी अभिषेक करायचा आहे. त्याला गंध अक्षदा लावून घ्यायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमच्याकडं दुर्वा असतील तर दुर्वाही त्यांना अर्पण करायच्या आहेत. धूप दीप लावायचा आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक सुपारीचं. त्यानंतर कुलदेवतेची सुपारी, त्यांचेही अभिषेक करून घ्यायचा आहे. कुलस्वामिनींचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे आणि गायत्री मंत्र म्हणू शकता तुम्ही. तो म्हणत म्हणत त्यांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यांना साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर वरुण देवतेच्या सुपारीलाही आपण विष्णूचा कोणताही मंत्र म्हणत, विष्णूंचा मंत्र म्हणत म्हणत त्यांनाही अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्या सुपारीला अक्षदा गंध लावून फूल वाहून अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक घालायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक घालताना विष्णूचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि तो म्हणत म्हणत आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाण्याने घातला तरी चालेल किंवा दुधाने घालू शकता किंवा पाण्याने घालू शकता किंवा पंचामृताने घालू शकता. अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसून त्यात तांदळात ठेवायचे आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा, त्याचप्रमाणे त्यांना वस्त्र अर्पण करायचं आहे, ते म्हणजे कापसाचे वस्त्र अर्पण करायचे. त्यानंतर तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. त्यांना शिऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे दिंडोरी प्रणित पुस्तकामध्ये 5 अध्याय दिलेले आहेत ते वाचन करायचे आहेत आणि ते वाचून झाल्यानंतर आपण आरती करू शकता. त्या आरती ही त्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. अशी ही सत्यनारायणाची पूजा आपण घालू शकतो आणि घरच्या घरी करू शकतो. याचा प्रसाद आपण घरी करायचा, त्यानंतर आरती करायची आहे. आपण कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. जर तुम्ही घरात जे केलं आहे त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. असं काही नाही की वेगळं काही करायचं आहे. तर ही तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप अनुभव येतील. कारण की सत्यनारायण भगवान हे विष्णूंचा अवतार आहेत आणि ते धनधान्य आपल्या घरामध्ये भरभराटी सुखशांती राहावी म्हणून ते आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून सत्यनारायणाची आपण पूजा करत असतो. ही सत्यनारायणाची पूजा करून बघा, संकल्प सोडून करा. तुम्हाला ज्या अडचणी आहेत ते संकल्पामध्ये बोला आणि पूजा करा, त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.